सांगली लोकसभेच्या जागेवरून उद्धव ठाकरे गट व काँग्रेस पक्षामध्ये चांगलाच वाद निर्माण झाला आहे. उद्धव ठाकरे गटाने या ठिकाणी चंद्रहार पाटील यांना उमेदवारी घोषित केली आहे. चंद्रहार पाटलांनी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने तयारी सुद्धा सुरू केली आहे. मात्र स्थानिक व महाराष्ट्र काँग्रेसच्या नेत्यांमध्ये सांगली लोकसभेच्या जागेवरून उद्धव ठाकरे गटाबाबत नाराजीचं वातावरण आहे. सांगलीसाठी उद्धव ठाकरे अचानक एवढे आग्रही का झाले हा प्रश्न महाराष्ट्राच्या जनतेला पडला आहे. तर याच प्रश्नाचं उत्तर आम्ही तुमच्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलो आहोत. पण त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आताच आमच्या Galli Te Delhi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायला विसरू नका. सांगलीसाठी उद्धव ठाकरे एवढे आग्रही का? तर या प्रश्नाचे उत्तर आहे शरद पवार यांची कूटनीती. काँग्रेस पक्षाचा पारंपरिक मतदारसंघ असलेला सांगली लोकसभा मतदारसंघ यंदा उद्धव ठाकरे गटाने बळकावला आहे. खरं तर उद्धव ठाकरे गटाची सांगली लोकसभेत काहीही ताकद नाही यावर खुद्द काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी सुद्धा शिक्कामोर्तब केलं आहे. स्वतः उद्धव ठाकरे यांनी सांगलीसाठी चंद्रहार पाटलांना स्वतःच्या पक्षात घेऊन त्यांना तिथे उमेदवारी दिली आहे. एवढं सगळं असताना सुद्धा उद्धव ठाकरे यांनी सांगली लोकसभेसाठी थेट काँग्रेससोबत शत्रुत्व घेतलं ते शरद पवार यांच्या सांगण्यावरून हे आता स्पष्ट होत आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसकडून विशाल पाटील इच्छुक होते. गेल्या लोकसभा निवडणुकीत विशाल पाटील यांनी मोठ्या प्रमाणावर मतं मिळवली होती, म्हणून यंदाच्या निवडणुकीत सुद्धा विशाल पाटील यांनाच या मतदारसंघात उमेदवारी मिळेल असं निश्चित मानलं जात होतं. पण शरद पवारांना मात्र विशाल पाटील यांची उमेदवारी खटकत होती आणि त्याचं कारण आहे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील. विशाल पाटील हे वसंतदादा पाटील यांचे नातू आहेत. वसंतदादा पाटील तेच व्यक्ती आहेत ज्यांच्या पाठीत खंजीर खुपसून शरद पवारांनी सर्वात पहिल्यांदा मुख्यमंत्रीपद मिळवलं होतं. तेव्हापासून वसंतदादा पाटील समर्थकांना शरद पवारांनी नेहमीच बाजूला करून राजकारण केलं आहे. यंदा तर वसंतदादांचे नातू विशाल पाटीलच निवडणूक लढवणार म्हटल्यावर ही बाब शरद पवार यांना आवडणारी नव्हती आणि म्हणून शरद पवारांनी विशाल पाटील यांना थेट विरोध न करता उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून सांगली लोकसभेच्या जागेवर विशाल पाटील यांचा पत्ता कट करण्यासाठी पत्ते टाकले. उद्धव ठाकरे यांना सांगली लोकसभेसाठी पेटवून देत शरद पवारांनी विशाल पाटील यांचा करेक्ट कार्यक्रम केला. उद्धव ठाकरे व काँग्रेस पक्षाच्या नेत्यांमध्ये सांगली लोकसभेच्या जागेवरून बरीच खडाजंगी झाली. मात्र शरद पवार या प्रकरणात एक शब्द सुद्धा बोलले नाहीत. जणू काही त्यांचा संपूर्ण पाठिंबा उद्धव ठाकरे यांना होता असं या कृतीतून दिसून आलं. आपले उद्दिष्ट साध्य करण्यासाठी स्वतः वाईटपण न घेता दुसऱ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून राजकारण करायची शरद पवारांची जुनीच सवय आहे. या संपूर्ण घडामोडीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.